सीताराम हनुमान, हर हर महादेव. श्री शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोग जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासी त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी जो गज चर्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगा श्री दोष महाविदारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाची साजे, दरिद्र दुःखे स्मरणे निवारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे, उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरि अंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या, पदारविंदी वाहती हरीच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेन, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथा विष अंगीकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता, अंकी उमाते गुरुरूपधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनु, सदा सतेज शतकोटी भानु, गौरीपती जो सदा भस्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरा स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदावा. अंती स्वहित सूचना विचारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर, उदास चित्ती न धरीच धीर, चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची, देहावसाने धरणी धरारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी न माय, त्याचे निनादे भवशून्य होय, कथा निजांगे करुणा कुमारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे, भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभिजांची, शोभा जडित वरी किंकिनीची, श्री वेद दत्त दुरितकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी, विटला प्रपंची तुटली उपाधी, शुद्ध स्वरे गरजती वेदचारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग, पाही निजांगे शिव ज्योतिर्लिंग, गंभीर धीर सुरचक्रधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बिकुले सुवासी, माला पवित्र वाहा शंकरासी, काशीपुरी भैरव विश्वतारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. जाजू चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती, प्रताप सूर्य शरचापधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. अलभ्य अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे, नेई सुपते भव पैल तीरी, तुजवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिवाळा, मना जपेरे शिवमंत्रमाळा, पंचाक्षरी ज्ञान गुहा विहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्य रूपी शिवसौख्य नामी, शिनलो दयाळा बहुसाल भारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रतमक नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दृष्टांसी शंखू नको, ज्याची या स्मरणे प्रतीत तरती तो शंभू सोडू नको. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या आणि हर हर महादेव, सीताराम हनुमान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.